पाऊस आहे आणि सध्या खूप असा एकदम चालण्यास देखील थोडी अडचण आहे. सध्या आपणास ज्या ठिकाणी पाऊस नाही त्या ठिकाणी आपल्याला विचारू शकता की आपल्या इकडं कधी पाऊस पडेल, तर आपल्याला अचूक असा अंदाज आला तुमच्या भागामध्ये कधी पाऊस पडेल आणि कधी नाही आणि कोणत्या दिवशी उघडणार आहे ते देखील आपण असा अचूक असा आपण सांगू. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस सध्या लाईव्ह आहे. हा लाईव्ह पाऊस सध्या आम्ही नगरहून निघालेलो आहे. सध्या पाटोदा या ठिकाणी बघा, हे पाटोद्याला देखील, पाटोद्याच्या आसपास खूप जोरदार पाऊस चालू आहे. आणि कडाष्टी या ठिकाणी काही झाडं देखील कालच्या वादळी वाऱ्यामध्ये उन्मळून पडले होते रस्त्यावरच्या रस्त्याच्या कडेने. खूप असा सध्या जोरदार पाऊस चालू आहे. तरी शेतकरी मित्रांनो, भेटू आपण असेच पुढच्या व्हिडिओमध्ये ताजी अपडेट देण्यासाठी. हे आज 13 तारीख आहे आणि 13 तारखेला आज रात्री 10 वाजेपर्यंत हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये एकदम खूप जोरदार असा मुसळधार पाऊस पडणार आहे. हा पाऊस जवळजवळ पूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. विजा देखील सध्या लावतात आणि आता चांगला जोरदार पाऊस हा इथून पुढे सुरू होण्याचा अंदाज आहे. रात्री 10 वाजेपर्यंत चांगला जोरदार पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस भाग बदलत काही ठिकाणी दिवसा पाऊस राहणार आहे, काही ठिकाणी रात्रीचा पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.